आहे नाशिकमधून. नाशिकमधील नागरी वस्तीमध्ये बिबट्या शिरल्याची माहिती समोर आलेली आहे. बिबट्याचा नागरिकांवर हल्लाही झाल्याची माहिती आहे आणि या हल्ल्यामध्ये दोन ते तीन नागरिक जखमी झाले. नाशिकच्या संत कबीर नगर झोपडपट्टी आणि वनविहार कॉलनी भागामध्ये बिबट्याचा धुमाकूळ पाहायला मिळतोय. या वेळेला तर जंगलामध्ये नाही किंवा शेतीच्या परिसरामध्ये नाही तर भर वस्तीमध्ये बिबट्या शिरल्याची माहिती आहे आणि त्यानं काही नागरिकांवर हल्ला केल्याची माहिती सुद्धा समोर येते. दरम्यान इथं टीम पोहोचल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, सुरक्षा यंत्रणा पोहोचल्याचं आपल्याला दिसून येत आहे आणि बिबट्याला पकडण्यासाठी प्रयत्नही सुरू असल्याचं दिसतंय. वन विभागाच्या अधिकाऱ्यांसह पोलीस अधिकारी इथं पोहोचलेत, बिबट्याचा शोध सुरू आहे. आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ हे आपल्यासोबत थेट नाशिकमधून जोडले गेले आहेत. लक्ष्मण, काय सांगाल, बिबट्या कुठे सध्या आहे आणि सध्याची काय स्थिती आहे?
फरा, मी ज्या ठिकाणी उभा आहे अगदी माझ्या मागच्या बाजूला हे आशा पान स्टॉल नावाचं जे दुकान आहे त्याच्या आतमध्ये बिबट्या बसलेला आहे अशा प्रकारची माहिती जी आहे ती मिळते. आपण ही दृश्य बघतोय. अशा पद्धतीनं रेस्क्यू जे आहे ते या ठिकाणी फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांकडनं केलेलं केलं जात आहे. वनविहार कॉलनी नावाचा हा नाशिकमधला परिसर आहे, नाशिकच्या महात्मानगर परिसरामध्ये, आणि या ठिकाणी अचानकपणे बिबट्या आला आणि त्यांनी हल्ला केला. हे जे रक्त पडलेलं आपल्याला दृश्यांमध्ये दिसतंय, याच ठिकाणी काही नागरिक बसलेले होते, त्यातल्या काही नागरिकांवरती बिबट्याने झडप घातली आणि बिबट्याने अचानकपणे हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर हा बिबट्या जो आहे ते आशा पान स्टॉल नावाचं जे दुकान आपल्याला दिसतं याच्या आतमध्ये आतमध्ये हा बिबट्या आता अडकलेला आहे. त्याला बाहेरून लॉक करून घेण्यात आलेला आहे. ही कडी जी असती दरवाजाची दृश्यांमध्ये लावण्यात आलेली, त्याच्या आतमध्ये हा बिबट्या आहे आणि त्याला रेस्क्यू करण्याचं एक आव्हान फॉरेस्ट विभागाच्या समोर आहे आणि फॉरेस्ट विभागाचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी घटनास्थळावरती दाखल झालेले आहे आणि त्यांच्याकडनं या बिबट्याला रेस्क्यू करण्याची कारवाई जी आहे ती केली जाते. नाशिक शहर पोलीस जे आहे ते देखील घटनास्थळी दाखल झालेले आहे. आपण त्यांच्याकडनं माहिती घेऊया. सर, नेमकं किती वाजेची ही घटना आहे, किती लोक जखमी झालेत, काय अधिकची माहिती आहे?
नाही, आतापर्यंत आमच्याकडे फक्त एकच माहिती आहे की बिबट्याने इथे म्हणजे वसाहतीमध्ये तो घुसलेला आहे आणि एक वन विभागाचा एक कर्मचारी जखमी झालेला आहे, त्याला आम्ही सिव्हिलमध्ये पाठवलेले आहे.
इथे ही खरं तर पूर्ण नागरी वस्ती आहे आणि या नागरी वस्तीमध्ये हा बिबट्या शिरला आहे. त्याला पकडणं किती चॅलेंजिंग आहे, आव्हानात्मक आहे. नागरिकांना आपण न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून काय आव्हान कराल, या परिसरात येण्यासाठी काही प्रतिबंध?
सध्या तरी आम्ही जी गर्दी झाली आहे ती त्या गर्दीला आम्ही बाहेर काढलेलं आहे आणि नागरिकांना आमचं हेच म्हणणं आहे की इथे या कामगार नगर भागामध्ये कोणी सध्या येऊ नये. सध्या रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे.
फरा, आपण बघतोय हे पोलीस अधिकारी आपल्यासोबत होते, त्यांच्याशी बोललो. आपल्यासोबत फॉरेस्टचे देखील अधिकारी आहे. सर, प्राथमिक काय माहिती आहे?
सर, आता आमचे आर एफ ओ आलेले आहेत, ते आपल्याला माहिती सांगतील, पण एक प्राथमिक माहिती असं सांगतो की दुपारी कॉल आल्यानंतर सगळं फॉरेस्ट टीम आम्ही रेस्क्यू करण्यासाठी आलेलो आहेत.
कामगार नगर एरियामध्ये. तर हे जे घर आहे ना, हे पाठीमागे एक मातीचं घर आहे कच्चं, त्या घरात असण्याची शक्यता म्हणजे हंड्रेड पर्सेंट झालं आहे. आमचा एक कर्मचारी आत्ता एक जखमी झाला आहे एक पंधरा वीस मिनिटापूर्वी, तर तो आहे मध्येच आहे. आता त्याला रेस्क्यू करण्याचं पूर्ण ऑपरेशन चालू आहे. चारी बाजूनी जाळ्या लावून ट्रँक्युलाइज करून त्याला पकडण्याचा प्रयत्न कर.
परंतु हे जे दुकान दिसतंय सगळे पत्रे आहे, आजूबाजूला मातीचं घर आहे, तिथून रेस्क्यू करणं किती चॅलेंजिंग आहे तो पळ
चॅलेंज खूप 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 छान. आमचे सर तुम्हाला याची माहिती देतील डिटेल्स.
आपण बघतोय हे फॉरेस्टचे अधिकारी आहे. खरं तर त्यांचा एक कर्मचारी, एक सहकारी जो आहे तो हे रेस्क्यू करत असताना जखमी देखील झाल्याची माहिती जी आहे ती समोर येते. आपण ही सगळी दृश्य बघतोय. भरा रेस्क्यू केलं जातंय, त्याच्या रेस्क्यूचे सगळं ऑपरेशन जे आहे ते या ठिकाणी राबवलं जात आहे आणि त्यासाठी फॉरेस्ट विभागाचे अधिकारी जे आहे ते घटनास्थळी दाखल झालेले आहे. आपण ही सगळी दृश्य बघतोय. नागरिकांची मोठी गर्दी या परिसरामध्ये झाली आहे. सर, निर्मळ सर आपल्याबरोबर आहे. सर, काय आव्हान आपलं असणार आहे नागरिकांना?
सगळ्यात महत्त्वाचं आव्हान हे आहे की इथं सग कुणीच गर्दी करू नये. जास्त गर्दीमुळे तो पॅनिक होऊन अजून हल्ले होऊ शकतात. त्याच्यामुळं माझी सर्व इथल्या नागरिकांना, परिसरातल्यांना विनंती आहे की लवकरात लवकर हा एरिया मोकळा करावा आणि पोलीस विभाग आणि वन विभागाला सहकार्य करावं.
आपण बघतो हे निर्मळ नावाचे अधिकारी आहे, फॉरेस्ट विभागाचे आर एफ ओ आहेत, त्यांनी आव्हान केलेलं आहे की या भागातल्या नागरिकांनी या ठिकाणी येऊ नये. आपण ही बघतोय त्या बिबट्याला रेस्क्यू करण्यासाठी जे साहित्य लागतं ते साहित्य या टीमच्या मदतीनं या ठिकाणी आणण्यात आलेलं आहे. परिसरामध्ये मुळात हा जो वनविहार नावाचा जो परिसर आहे, प्रचंड नागरी वस्ती आहे, मोठ्या संख्येनं लोक जे आहे ते या परिसरामध्ये राहतात आणि याच परिसरातल्या नागरिकांना आता बाजूला करण्याचं आव्हान पोलिसांकडनं केलं जात आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडनं सांगितलं जात आहे की नागरिकांनी या ठिकाणी येऊ नये अशा प्रकारचं सांगितलं जात आहे. आपण ही तयारी बघतोय, ही रेस्क्यू टीम आहे, ज्या रेस्क्यू टीमकडनं आता या बिबट्याला रेस्क्यू करण्यासाठी, त्याला बेशुद्ध करण्यासाठी जे इंजेक्शन्स लागतात ते या ठिकाणी आणण्यात आलेले आहे आणि त्याला हेच इंजेक्शन्स देऊन त्याला बेशुद्ध केलं जाईल आणि त्यानंतर त्याला रेस्क्यू केलं जाईल. मात्र अत्यंत चॅलेंजिंग हे यासाठी आहे की हा संपूर्ण परिसर, फरा मी आपले व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बागुल यांना सांगणार आहे, हा सगळा परिसर आपल्याला दाखवायचा आहे.
बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे. डार्ट मारण्याची तयारी या ठिकाणी केली जाते. रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. याविषयीची.